जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी दिनकर गरुड आमच्या D N S coaching classes आणि संभाजी ब्रिगेड परभणीतर्फे गणेश उत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. बांधवांनो, गणपती म्हणजे गणनायक, गणांचा नायक तो गणपती, गणांचा प्रमुख तो गणपती. अगदी प्राचीन काळी भारतामध्ये असलेली गणव्यवस्था आणि या प्रत्येक गणव्यवस्थेमध्ये गणराज्याच्या असलेला प्रमुख, गणराज्याचा असलेला नायक, गणाचा प्रमुख तो गणपती, गणनायक हा गणपती. सिंधू संस्कृतीचा मूळ उद्गाता शिवशंकर महादेव आणि शिवशंकर महादेवाचंच पुत्रवत पुत्र असलेले गणपती, गणांचे पती. सिंधू संस्कृतीमध्ये असलेली गणपद्धत आणि त्या गणांचे पती म्हणजे गणराज. आणि या प्रत्येकामध्ये, या गणनायकांमध्ये असणारे ईश्वरी अंश, जसं की आपण आपल्या आजकाल एक साडेतीनशे तीनशे वर्षापूर्वी जसं आपण छत्रपती शिवरायांना अनेक ईश्वरीय गुण असणारे आपले छत्रपती शिवराय म्हणजे युगपुरुष, तसे गणराय गणपती, बुद्धीची दाता देवता हे गणपती. आणि गणपती म्हणजे हे प्रतिकात्मक असलेलं हे एक रूप आहे. म्हणजे गणपती म्हणजे गणांचा पती किंवा गणांचा नायक, गणप्रमुख गणपती कसा असावा हे खालील गुण त्याच्यामध्ये असावेत. उदाहरणार्थ गणपतीचे सुपा एवढे असलेले कानांचं काय अर्थ आहे? सुपा एवढे कान कशासाठी? की सुपाचा गुणधर्म काय, की आपण आपल्या ग्रामीण भागातील बाया सुपाने पाखडतात, पाखडताना आपण बघतो वाईट वाईट खडे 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 माती बाजूला जाते आणि धान्य धान्य आत येतं. याच दृष्टिकोनातून चांगले गुण आपण आत घ्यायला पाहिजे आणि वाईट गुण आपण सोडून द्यायला पाहिजे, फेकून द्यायला पाहिजे. तमाम मराठा, हिंदू, बहुजन तमाम बांधवांनी ह्या गोष्टी आपण शिकायला पाहिजे या सणापासून. दुसरी गोष्ट, गणपतीचे सोंड. सोंड म्हणजे कशाचं द्योतक आहे? हत्ती काय करतो, हत्ती जंगलामध्ये आपल्या कळपाला घेऊन जात असताना प्रमुख असलेला, लीडर असलेला हत्ती सर्वात पुढे असतो आणि पुढे जाऊन तो काय करतो, जमिनीत असलेली जी माती माती घेतो आणि ती धूळ माती जमा हवेमध्ये अशी फवारतो आणि त्या धुलीकणांच्या हालचालीवरून गणपती हत्तीला कळतं कोणत्या दिशेने शिकार येणार आहे. समजा जर या दिशेने शिकार येत असेल तर हत्ती आपल्या कळपाला विरुद्ध दिशेने घेऊन जातो. म्हणजे हे बुद्धिमत्तेचं असलेलं प्रतीक ही आहे सोंड, जागरूकतेचं प्रतीक. दुसरा गुणधर्म जो आहे गणपतीचा एकदंत. एकदंत दृढनिश्चयी, एकनिश्चय केलेला, एकदा माता पिता यांनाच देव मानणारा. आपण बघतो कार्तिकेय आणि गणपती यांच्यामध्ये लागलेली स्पर्धा. कार्तिकेय यांनी ब्रह्मांडाला मारलेली चक्कर आणि गणपतीने फक्त आईवडिलांच्या पुढे मारून एक दंत असणारा एक दृढ निश्चयी एक देव महादेव आणि पार्वतीला मानलं. हे एकदंताचं वैशिष्ट्य. आणि पुढचं एक महत्त्वाचा गुणधर्म, गणपतीचं मोठं असलेलं पोट म्हणजे काय, गणांचा पती गणनायक कसा असावा? तमाम जनतेचं गाऱ्हाणे ऐकून घेणारा, तमाम जनतेचं दुःख शोषून घेणारा, तमाम जनतेला होणारे त्रास शोषून घेणारा छत्रपती शिवरायांसारखा गणपती गणनायक आणि या सर्वांचं पोटामध्ये साठवून ठेवणारा, म्हणून मोठं पोट. आणि राहिला प्रश्न आता पुढे गणपतीचा, गणपतीचं वाहन आहे उंदीर. काय उंदीराचं द्योतक काय आहे? तर उंदीर हा सगळ्यात अलर्ट आणि एकदम ऍक्टिव्ह असलेला उंदीर. कारण आपल्याला उंदीर सहजासहजी सापडतो का? नाही. अलर्ट असलेला, ऍक्टिव्ह असलेला उंदीर. आणि जे की कम्प्युटरचं जे काही बटन आपण माऊसच्या साहाय्याने, त्याला माऊस का म्हटलं? कारण ते अलर्ट, बुद्धिमत्तेचं, अलर्टनेसचं, चपळतेचं द्योतक आहे, म्हणून गणपतीचं वाहन उंदीर. तर असे हे गुण सर्व आपल्या तमाम हिंदू, बहुजन, मराठा बांधवांमध्ये असे गुण संग्रहित हो. आणि शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा विषय असा आहे की माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं तमाम मराठा बांधव तसेच काही अठरा पगड जातींची अनेक साथ देणारे धनगर बांधव, काही माळी बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, जागोजागी दलित बांधव आहेत, बौद्ध बांधव आहेत, या सर्वांचं सहकार्य आता मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा यांना मिळत आहे. आणि मुंबईमध्ये अतिविराट जागतिक रेकॉर्ड करणारा पुन्हा एक हा आंतरव्हॅलीपेक्षाही मोठा सनदशीर मार्गाने संयमाने जाणारे, कारण मराठे हे कायदा जाणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा मान ठेवतात, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. पहिल्या अठ्ठावन्न क्रांती मोर्चाला तरी नेतृत्व नव्हतं, आता इथं आम्हाला एक हाती नेतृत्व मिळाले, म्हणून जरांगे पाटलांचा शब्द म्हणजे शिरसावंद्य, म्हणून त्यांच्या आदेशानुसार हा मोर्चा संयमाने शिस्तीने जाणार आणि सर्व मराठ्यांना, जरांगे पाटलांना या आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळो आणि सर्व मराठ्यांना त्यांना वांछित असणारं, इच्छित असणारं कुणबी म्हणून असलेलं मराठा आरक्षण मिळो, ही आम्ही गणरायाच्या चरणी, गणरायाच्या सतचरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच हे, हे ज्ञान आणि आपलं आव्हान जरांगे पाटलासाठीचं पुढे नेण्यासाठी कृपया आमचा व्हिडिओ आवडला असेल शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.